नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती ऐकणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, स्वप्नात काळा साप दिसणे शुभ असते की अशुभ, चला जाणून घेऊया. मित्रांनो, झोपेत असताना आपण अनेकदा स्वप्न पाहतो. आपण स्वप्नात अनेक प्रकारच्या गोष्टी पाहतो. या स्वप्नांचा आपल्या जीवावर अनेक प्रकारे परिणाम होतो. ही स्वप्ने शुभ की अशुभ संकेतही देतात, ज्यावर आपण वेळ होताच लक्ष दिले पाहिजे. स्वप्नात दिसणाऱ्या सापाचा रंग आणि अर्थही बदलतो. बहुतेक लोकांना सापांशी संबंधित स्वप्ने पडतात. स्वप्नात साप दिसणे अनेक प्रकारे शुभ असते आणि अनेक प्रकारे अशुभ देखील असते. जर तुम्हालाही स्वप्नात साप दिसला तर त्यामागचे कारण आपण जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सनातन धर्मात सापाला पूजनीय मानले जाते, कारण साप हा भगवान शंकराच्या गळ्यातला हार आहे. महादेव शंकर यांना सापाचे देव देखील म्हटले जाते. स्वप्नात साप पाहणे हे विनाकारण नाही, परंतु या प्रकारच्या स्वप्नांचे वेगवेगळे अर्थ आहेत. बहुतेक स्वप्ने अशी असतात की ते भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत देतात. स्वप्नातील सापाचा रंग आणि वागणूक देखील महत्त्वाचे संकेत देते. हिंदू धर्मानुसार नाग किंवा सर्प हे संपत्तीचे रक्षक मानले जातात. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर याचा अर्थ व्यक्ती राहू केतूच्या प्रभावाखाली आहे. त्यामुळे स्वप्नात साप दिसल्यास कधीकधी आपण सतत सापांची स्वप्ने पाहतो. काळा साप येणारा वाईट काळ असतो, धोक्याची भीती असते. काळा साप देखील नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शगुनशी संबंधित आहे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात लांब आणि काळा साप दिसला तर त्याचा अर्थ असा होतो की करिअरमध्ये प्रगती होईल, नोकरीत बढती आणि मोठा पगार मिळेल. त्याचबरोबर काही बिघडलेली कामे देखील होण्याचे संकेत आहेत. वेगवेगळ्या परिस्थितीत काळा साप पाहण्याचा अर्थ. स्वप्नात काळ्या सापाचे दर्शन कोणत्या परिस्थितीत मानले जाते हे येथे आपण बघू शकता. स्वप्नात काळ्या सापाला मारणे. जर तुम्ही स्वप्नात काळ्या सापाला मारत असल्याचे दिसले तर स्वप्न शास्त्रानुसार हे स्वप्न शुभ संकेत देणारे आहे. या प्रकारच्या स्वप्नाचा अर्थ असा की तुम्ही लवकरच त्यांच्या शत्रूपासून विजय मिळवणार आहात. नंबर 2 आहे स्वप्नात काळ्या सापांची जोडी दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात काळ्या सापांची जोडी दिसली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. असे मानले जाते की स्वप्न तुमचे नशीब उघडण्याचे संकेत देते. त्याचवेळी तुम्ही जर तुम्हाला असे स्वप्न दिसले तर तुमच्या मनातील काही इच्छा पूर्ण होणार आहेत. नंबर 3 आहे स्वप्नात काळा साप तुमच्या मागे येताना दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्याला एखादा काळा साप चावायला किंवा शिकार करण्यासाठी येत असेल तर ते शुभ मानले जाते. असे स्वप्न सूचित करते की आपण आपल्या विरोधकापासून सावध असले पाहिजे, अन्यथा आपले शत्रू आपले नुकसान करू शकतात. तुमच्या स्वप्नात तुमच्या हाताला काळा साप दिसणे.
जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये तुमच्या हातामध्ये काळा साप दिसला तर याचा अर्थ तुम्ही आयुष्यात पूर्ण बदल होणार आहे. स्वप्नात काळा साप चावताना पाहणे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील परस्पर संबंध चांगले नाहीत आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. स्वप्नात काळा साप पाहण्याचे अनेक अर्थ असू शकतात, जसे की कोणताही रोग, सन्मान, संपत्ती, छुपी प्रतिमा, प्रतिष्ठा आणि शक्ती. स्वप्नात काळा साप दिसणे हे देखील आपल्यासाठी भयानक स्वप्न मानले जाते. परंतु या स्वप्नामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की स्वप्नात काळा साप दिसल्यास त्याचे परिणाम उलटे होतात. काळा साप दिसणे हे एक वाईट लक्षण असले तरी एक चांगले चिन्ह देखील आहे.